3 डिसेंबरला सिन्नर वाचनालयामध्ये विश्वंभर चौधरी यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. हा वक्ता अतिशय वादग्रस्त आहे याची पूर्वकल्पना वाचनालयाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना देण्यात आली होती. संध्याकाळी 5:30-6च्या नंतर विश्वंभर चौधरी यांचं भाषण सुरू झाल्यानंतर पहिल्या 10-15 मिनिटांमध्येच प्रभू रामाची मिरवणूक डीजे लावून का काढण्यात येते आणि प्रभू रामाचं अस्तित्व होतं तरी का, असा प्रश्न उपस्थित केला. रामाच्या अस्तित्वाला हात घातल्यानंतर मी स्वतः जाऊन त्यांचा माईक हिसकावून घेतला. त्यानंतर सिन्नरचे माजी नगराध्यक्ष हांडेसर, समाधानजी गायकवाड यांच्यासह ज्यांच्या भावना दुखावल्या होत्या अशा अनेकांनी जय श्रीरामच्या घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यांचं व्याख्यान पुढे होऊ देणार नाही असा चंग ह्या सर्वांनी बांधला आणि आम्ही त्यांना माफी मागायला सांगितली. विश्वंभर चौधरी यांनी माफी मागण्यास नकार दिला. त्यानंतर आम्ही त्यांचा कार्यक्रम होऊ दिला नाही. खरं तर प्रभू रामावर बोलण्याची, त्यांचं अस्तित्व विचारण्याची लायकी विश्वंभर चौधरी यांची नाही. हा कसला विद्वान, हा ठराविक लाईनीवर बोलणारा, एक चेष्टा करणारा, एक बुद्धिशून्य माणूस आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीवर टीका करावी, मोदींवर टीका करावी, आम्हाला ते सर्व मान्य आहे. परंतु हिंदूंचं दैवत असलेल्या प्रभू रामावर या माणसांनी बोलू नये अशी आमची अपेक्षा आहे. बोलायचं असेल तर चांगलंच बोलावं, अस्तित्वावर प्रश्न निर्माण करू नये. खरी हिंमत जर विश्वंभर चौधरी यांच्यामध्ये असेल तर त्यांनी इस्लाम धर्मातील 4 लग्नांची व्यवस्था असेल, हलाला प्रथा असेल, वक्फ बोर्डामध्ये चालू असलेल्या अनेक घोटाळ्यांवर बोलावं. परंतु आम्हाला खात्री आहे की हा माणूस एक नंबरचा नपुंसक आहे. या इतर धर्मांमध्ये चाललेल्या अनेक कुप्रथांवर बोलण्याची याची हिंमत नाही. hindu हा सहिष्णू आहे आणि म्हणून प्रभू रामावर बोलून हिंदूंना डिवचण्याचं काम हा माणूस करतोय. याची ही सभा, याचं व्याख्यान आम्ही सर्वांनी उधळून लावलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्या सभेच्या वेळेला वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही आता थांबा, आता तुम्ही काही गोंधळ करू नका. कृष्णाजी हे आमचे नेते आहेत, त्यांचं ऐकून आम्ही त्यानंतर गोंधळ काही केला नाही, गोंधळ थांबवला. विश्वंभर चौधरी यांना सही सलामत त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी जाऊ दिलं. परंतु हे जे विश्वंभर चौधरी यांचं जे चाललं आहे अशा प्रकारचं वक्तव्य महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात कोणीही सहन करणार नाही. सिन्नर शहरामध्ये तरी आम्ही अतिशय शांतपणे त्यांना काढून दिलं. अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी उर्वरित महाराष्ट्रात कुठेही जरी केलं तरी श्रोत्यांचा जोडा आणि विश्वंभर चौधरी यांचं श्रीमुख एक झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच त्यांना सांगू इच्छितो आणि थांबतो. जय हिंद.
या ठिकाणी आपली भारतीय संस्कृती, प्रभू रामचंद्र आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर जर कुणी टीका करत असेल तर आम्हाला ते खपणार नाही, आम्ही ते या ठिकाणी ते खपवून घेऊ शकत नाही. आणि म्हणून ते तिथंच आले. ते त्यांनी असं सांगितलं का 2014 नंतर या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या जयंतीच्या दिवशी डीजे वाजायला लागले. आता डीजे वाजल्याने काय परिणाम होतो? यापूर्वी या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या ज्या मिरवणुका झाल्या त्याच्यामध्ये या ठिकाणी डीजे प्रकारच नव्हता. डीजे प्रकार अलीकडे आलेला आहे 1-2 वर्षामध्ये. आणि ते जर वाजवत असतील, ती जयंती साजरी करत असतील तर कोणाच्या पोटात दुखण्याचं मला वाटतं काही कारण नाही. ज्याला त्याला या ठिकाणी आपल्या धर्माप्रमाणे या ठिकाणी तो पूजाविधी करण्याचा किंवा जयंत्या साजऱ्या करण्याचा अधिकार आहे, त्यांनी तो करावा, यांचं दुखण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून या ठिकाणी ते त्याच्यामध्ये आम्हाला सर्वांनाच या ठिकाणी ही गोष्ट खटकली. वास्तविक आपली भारतीय संस्कृती ही जगाने मान्य केलेली, जगात सर्वश्रेष्ठ संस्कृती कोणती असेल तर ती आपली संस्कृती, भारतीय संस्कृती. या संस्कृतीमध्ये चाली रीती, आपल्याला या ठिकाणी बहीण भाऊ यांच्याशी कसं वागायचं, काय बोलायचं, हे प्रभू रामचंद्राच्या चरित्रातून आणि महाभारतातून या ठिकाणी आपल्याला शिकवलं जातं. आणि त्याच प्रभू रामचंद्रावरती या ठिकाणी घाला घालण्याचं म्हणजे भारतीय संस्कृतीच नष्ट करण्याचं महापाप या ठिकाणी मला आता शिवील तोंडामध्ये या ठिकाणी विश्वंभर चौधरींनी केलं. वास्तविक विश्वंभर चौधरींना हे शोभलं नाही. काही एवढी टीका करण्याचं काय कारण? भारतीय संस्कृती तुम्हाला काही त्रास देत नाही, भारतीय संस्कृती तुम्हाला काही हे नाही. आणि मग कोणती संस्कृती आम्ही ॲक्सेप्ट करायची? पुरोगामी म्हणजे कोणती संस्कृती नेमकी? बाई बाटलीच्या आहारी जाऊन या ठिकाणी जपायचं ही संस्कृती आम्ही ॲक्सेप्ट करायची का? तुमचं पुरोगामी तर तुम्हाला 3-3 बाया हे सगळीकडे या ठिकाणी आता व्हॉट्सअपवर फिरायला लागलं, मग आम्ही ते सांगायचं का तुमचं? या गोष्टी सांगायच्या का? आम्हाला तुमच्या याच्याशी काही घेणं नाही. बरं, यांच्या पुरोगामी चळवळीचा सत्यानाश झालेला आहे, यांचं काही शिल्लक राहिले नाही, यांनी ते वाढवण्यासाठी प्रयत्न करावे. यांचे जे या ठिकाणी राष्ट्रसेवा दलाची संदर्भामध्ये नाग गोरे असतील, SM Joshi असतील, याच्यावरती आमचा भाजपचा असेल, संघाचा असेल, जर कुणी जर थोडी जरी टीका केली असेल तर मला या ठिकाणी निदर्शनास आणून द्यावं. आम्ही कुणीही त्यांचं नाव घेत नाही, त्यांना आदरच करतो. साने गुरुजी असतील त्यांचा आदरच करत आलेलो आहे. मग यांनीच काय या ठिकाणी आमचे वाबाडे काढावे, यांना कुणी अधिकार दिला? आणि मग जर असंच जर होत असेल या संस्कृतीचे या ठिकाणी माझ्यासारखे आणि या आम्हाला मानणारे या ठिकाणी मोठा वर्ग या सिन्नर शहरामध्ये आहे. जवळजवळ 75% लोक या ठिकाणी या संदर्भामध्ये जागरूक आहेत आणि त्यांच्या जर या ठिकाणी असा स्वातंत्र्यावर घाला येत असेल आणि त्यांच्या संस्कृतीवरती कुणी जर हल्ला चढवत असेल तर आम्ही कुणीही सहन करणार नाही. आमचे या ठिकाणी जयंत बाबू उठले, पहिल्यांदा उठले या ठिकाणी त्यांनी तो त्याचा जो माईक होता ज्याच्यामध्ये बोलत होते तो बाजूला केला, बाकीच्या यांनी उठले आणि त्यांच्या केसालाही हात न लावता अलगद त्यांना या ठिकाणी बाजूला केलं, त्यांना कुणी बोटही लावलं नाही, व्यासपीठाच्या एका खुर्चीलाही धक्का लावला नाही आणि आमच्यावरती भलते सलते या ठिकाणी आरोप हे आता हे समाजवादी लोक या ठिकाणी करतात, त्यांना पटलं पाहिजे. त्याच्यामध्ये या ठिकाणी दत्ता वायतळेसारखे, विलास पाटीलसारखे हे या ठिकाणी त्या व्हॉट्सॲपवरती नको ते मेसेज लिहून हे पाठवतात. हे काय कारण आहे त्यांना हे पाठवायचं? त्यांनी व्यवस्थित या ठिकाणी जी भूमिका आहे ती मांडायला पाहिजे होती. वास्तविक दोघांचाही वय 50पेक्षा जास्त आहे, आता त्यांना या ठिकाणी थोडीफार तरी यायला पाहिजे डोक्यामध्ये, ती सोडून दिलं आणि गुडघ्यासारखे या ठिकाणी वागून संस्कृतीला नावं ठेवून तुम्हाला काय मिळणार आहे? बरं, नावं ठेवा, तुम्ही नावं ठेवायचं असेल तर तुम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीला ठेवा, RSSला ठेवा, ते तर तुमच्या या ठिकाणी जसा संसाराचा एक प्रकार असतो तसा एक तुमच्या जीवनाचा एक भाग झालेला आहे का त्यांना शिव्या देणं. आणि मला असं वाटतं का आता या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा इतर आमचं या ठिकाणी जे श्रद्धास्थान आहे कृष्ण गोपाळ कृष्ण असतील, यांना जर तुम्ही असेच नावं ठेवले तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कदापिही सहन करणार नाही आणि या ठिकाणी या आम्ही कुणीच सहन करणार नाही. काही जण सांगतात आहे का त्यांचं आम्ही व्याख्यान इकडं आयोजित करून तिकडं आयोजित करू, तुम्ही आयोजित करून बघा आणि आम्ही काय करतो ते पण बघा. ही पण या ठिकाणी आम्ही तुम्हाला आव्हान देतो. धन्यवाद.